घरच्यांमुळे वाढणार इंद्रा आणि राणीची जवळीक. इंद्रा राणी आले जवळ. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत, पण या सगळ्यातच आता इंद्रा राणीला त्रास देताना दिसतोय, पण हा त्रास आता बदलताना दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की इंद्रा ऑफिसला जाण्यासाठी निघत असतो, पण घरात असं काहीतरी होतं जेणेकरून राणीला इंद्राला टाय बांधावी लागते. हो, घरचे तिला म्हणतात की राणी तूच इंद्राला टाय बांध ना, आणि त्यानंतर राणी इंद्राला टाय बांधण्याचा खूप प्रयत्न करते. राणी उडे मारून मारून इंद्राच्या मानेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते, पण ते काही तिला शक्य होत नाही. पण त्यानंतर राणी आपलं डोकं लावते आणि आयडिया लावते, जिथे राणी एक स्टूल घेऊन येते, त्या स्टूलवर उभी राहते आणि इंद्राला टाय बांधते आणि त्याच वेळी दोघांची जवळीक वाढताना सुद्धा दिसत आहे. टाय बांधता बांधता राणी इंद्राच्या डोळ्यात हरवून जाते, तर इंद्रा सुद्धा राणीला तीक्ष्ण नजरेने बघताना दिसतोय आणि या दोघांची जवळीक बघून उर्मिला आणि मालती मात्र खूप नाराज झालेले आहेत. त्यांचा राग अनावर झालेला आहे, पण घरातले इतर सगळे खूप खुश आहेत. तर सध्या तरी राणी आणि इंद्राची घरच्यांमुळे का होईना जवळीक वाढताना दिसते. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की राणी आणि इंद्राला एकमेकांबद्दल असलेल्या भावनांची जाणीव कधी होणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.